अरे भाऊ, टोमॅटो काय भाव मागतायत?
800 रुपये.
800 रुपये. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. कुठून आले?
आम्ही वावरत जांभळी, राहुरी तालुका.
राहुरी तालुका. किती लागवड आहे?
आमची 1 एकर आहे.
1 एकर आहे. बरोबर. किती खर्च येतो?
खर्च साधारण एकरीला येतो 70-80 हजार.
आता कितवा तोडा आहे?
आता चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. बरं, एवढे लांबून येता, काळजी घ्या बरं का.
हो.
काय मार्केटला काय सूचना?
काय नाही, आम्हाला पारनेर तालुक्यात एखादं मार्केट द्यावं त्यांनी तिकडे.
काय काय काय?
पारनेर तालुक्यात एखादं मार्केट करावं तिकडे टोमॅटोचं.
कुठे, पारनेर तालुक्यात?
हो.
तुमच्या खासदार साहेबांना सांगा ना.
तुम्ही तेवढं सहकार्य करा.
बर बर, नक्की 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 नक्की.
बोला बोला आप्पा.
नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
आम्ही साकूर मांडवे.
साकूर मांडवे. काय भाव मागतायत आज?
आज 800 900.
800 900. कुठली व्हरायटी आहे ही?
साऊ आर्यमान.
साऊ आर्यमान. किती लागवड आहे क्षेत्र आपलं?
आपलं आहे एकर.
1 एकर. किती खर्च आला?
याला कमीत कमी 1.25 लाख.
1.25 लाख रुपये खर्च आला. तोडा किती आहे?
तिसरा, हा चौथा.
काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
तसं काय वाटलं नाही.
काय सूचना वाटल्या नाही?
नाही.
बर बर, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
साकोरी बेल्ला.
बेल्ला. आज खूप लेट झाले.
साकोरी साकोरी. आज लेटच झाले जरा गाडी.
बर बर, काय भाव मागतायत?
माझे 750. 750
750. तुमची काय अपेक्षा आहे?
आहे 850पर्यंत गेलं पाहिजे.
कितवा तोडा आहे?
हा, सहावं आहे.
सहावा तोडा है. भाई साहब जरा कुछ बोलो.
बोला.
थोड़ा बोलो भाई.
बोल बोल.
नहीं, मैं नहीं बोलता हूँ, मैं नहीं बोलता हूँ.
चलो आप तो बोलो ना. चलो अभी लास्ट गाड़ी है, कुछ
माल हो गया.
लेने का नहीं, खाली देखने को आए.
नहीं, वो मीडियम लिया है.
चलो कुछ तो कुछ करो यार.
मीडियम लिया है उनका.
मीडियम लिया है. चला हा बाकीचा देऊन टाका.
पण मागितलं पाहिजे ना व्यवस्थित.
अच्छा, मागितलं पाहिजे. गिरायक नाही का?
गिऱ्हाईक आता लेट झालो ना आम्ही जरा.
लेटर गिरायक येईल, काळजी करू नका. तुमचा माल चांगल्या दराने देईल. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 11 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 800, 900, 950 पर्यंत मिळतोय. बाजार समितीचं संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करते, त्याचबरोबर या ठिकाणचे आडतदार असलेले शेतकरी बांधवांची काळजी घेत आहेत. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. आपण पाहतोय नारायणगावला या ठिकाणी टोमॅटो विक्री चालू आहे. आता बघूया आपण काय भाव मागतायत.
काय हे राहिलं?
भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
हे आता हे भुगी माग येतात 300 रुपये, 150 रुपये.
भोगी 300 आणि चांगली?
चांगली गेले 700, 750, 800.
काय मार्केट कमिटीला सूचना?
मार्केट कमिटीला काय नाही सूचना. हे व्यापारी लोक तिथे गेल्यावर खळखळ आली तो.
का बरं, काय कळकळ जाते?
काय भाव एक तुझ्यात रेट एक देतात.
सॉर्टिंग करून नसेल आणत ना?
शॉर्टेज करून आणला.
इथं पाहून घ्यायचं ना, तर पटला तर ठीक आहे ना.
आम्ही म्हणतो ना इथं आहे बा.
अच्छा, पाहून घ्यायचा.
हा,
मग इथं आहे
पण
त्यांना इथूनच
असं.
शेतकऱ्यांनी पण तुम्ही कुठून आले?
बघून घ्यायचं ना. आम्ही अहमदाबाद वरून आलो.
नाही, बरोबर आहे, पण एक लक्षात घ्या, आपण पण एक शेतकरी आहोत, ती पण शेतकऱ्याचीच मुलं आहेत. आपण सॉर्टिंग करून आणला, चांगली प्रतवारी लावली, तर ते पण असं करणार नाहीत ना.
नाही, ठीक आहे ना, प्रतवारीनुसार भाव द्या, पण आता जी प्रत आहे ना तिचाच भाव ठरवायचा आणि तिथं गेल्यावर कमी का करायचा मग त्यांनी?
ठीक आहे, आम्ही सांगतो त्यांना, पण नक्की त्यांना सांगू, काळजी घ्या.
असं नाही केलं पाहिजे ना शेतकरी शेवटी ना.
ठीक आहे, ठीक बर बर बर.
आम्ही म्हणतोय ना आमचा माल आहे असा आहे.
कितवा तोडा आहे म्हटले हा?
हा सहावा तोडा आहे.
लागवड किती?
लावगड आहे, अर्धा पाऊण एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी 1-1.5 लाख रुपये येतो.
1-1.5 लाख रुपये खर्च येतो. बर बर.
तारा बांबू.
आता एवढं लांबून येतं, सावकाश या आणि सावकाश जावा. हं? स्वतःची पण काळजी घ्या.
तुम्ही जरा हे लवकर टाकायचं, आम्ही तुमच्याच याच्यावर येतोय, तुमचं बघतोय ते.
अच्छा, VIGHNAHAR TIMES पाहताय.
हा, त्याच्यावरच पाहतोय मार्केट, त्याच्यावरच कळतंय आम्हाला.
बर बर. काय आम्हाला काय सूचना?
तुम्हाला नाही, तुमचं काम चांगलं आहे.
धन्यवाद. हा, काय बोलले? क्या बोले भाई साहब? कुछ बोलने का है? कुछ नहीं बोलने का. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
तुमचं काम चांगलं आहे.
वडगाव सावता, पारनेर,
वडगाव सावता, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
त्यांनी सांगितलंय ना मग.
काय किती टोमॅटो?
आज 130 जाळ्या
130 जाळ्या होत्या.
भाडं नाही निघे.
काय भाव गेले?
होत्या. मिडियम झाली 550.
550. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, काय नाही, चांगली.
काय सूचना नाही. भाऊ नमस्कार, काय सांगताय, कुठून आले?
नमस्कार. आम्ही सवडे, पारनेर तालुका.
बर बर. काय किती टोमॅटो?
टोमॅटो आहे एकर.
कितवा तोडा आहे?
ह्यो तिसरा चौथा तोडा आहे.
काय बाजार मिळतोय?
बाजार 800 900, शेवट आहे 900च्या पुढे काय नाही. पण काय होतं, व्यापार लोक आर्यमान आहे, साऊ
मेघदूत का आर्यमान? मेघदूत का आर्यमान?
अहो लय टाईट नका सांगू, नाही तर काय होईल.
आहे.
बर.
आणि व्यापार लोक काय करतात, एक माल ठरवतात इथे आणि तिथे गेले.
नाही, व्यापाऱ्यांना नाव ठेवण्यापूर्वी आपली एक जबाबदारी आहे, आपण सुद्धा माल निवडून आणला पाहिजे, जेणेकरून व्यापाऱ्यांनी पण असं म्हणजे त्यांच्याकडनं चुकीचं होणार नाही.
हो, निवडून हो, अच्छा अच्छा. नाही त्यात
आपण दक्षता घ्यायला सांगूच, पण आपण सुद्धा सॉर्टिंग करून माल आणला पाहिजे.
हो हो हो, शॉर्टिंगच असतो ना.
भाऊ काय तुम्हाला काय सुचवायचंय?
नाही काय
ते म्हणतात काय सुचवायचं नाही.
नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 11 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला 800 ते 900 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. आर्यमान, मेघदूत, त्याचबरोबर साऊ या तीन व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. सध्या मेघदूत एक नंबरचा बाजारभाव मिळत असल्यामुळे मेघदूतला जास्त मागणी आहे. आज 11 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत व्हरायटीला साधारण 800 ते 900 रुपयाचा बाजारभाव आहे. त्याच्या पाठोपाठ आर्यमान आणि सावला देखील बाजारभाव आहे. 700 800 म्हणजे सरासरी 500 700 पासून तर 900 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा का जेणेकरून आपल्या टोमॅटोचे 4 पैसे अधिक येतील. जे शेतकरी दूरवरनं टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतायत, दूरवरनं येताना स्वतःची काळजी घ्या. दूरवरनं येताना टोमॅटो मार्केटमध्ये गाडी लावताना स्वतःची काळजी घ्या, सावकाश घरी पोहोचा. आपलं घरी कोणीतरी वाट पाहतंय हेही सदैव लक्ष राहू द्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगावच्या या कर्मचाऱ्यांचं, संचालक मंडळाचं, सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आयडॉल ठरत आहे. त्यामुळे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला शेतकऱ्यांचं इकडे येणं अधिकच वाढलेलं आहे. लोकशाही आहे, शेतकरी आपला माल खुलं मार्केट असल्यामुळं कुठेही विक्री करू शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. बोला, काय म्हणता?
नमस्कार साहेब, मग काय म्हणते, ही मालाला आपल्याला गुलाबी तिरंगा झालेला आहे मालाला.
बर.
तर मी 7.5 पण मागितली.
750 मागितली.
हा, ही म्हणते की 8.5 रुपये लाव. 8.5 रुपये सुपर चांगला माल, त्याला डाग डीग नाही. हे मालाला थोडासा माल थोडासा तिरंगा, थोडासा तिरंगा टाईप झालेला आहे माल, म्हणून
पण आमची विनंती आहे, थोडं पुढे मागे करून घेऊन टाका, आता उशीर झालाय.
800 करा मग.
मीडियम
ऐका ना, आमची विनंती आहे, शेवटचं वकल आहे, घ्या जरा दुवा घ्या.
बराबर आहे. 800ला चांगले माल घेतले सुपर मेघदूतचे माल.
आमची तुम्हाला विनंती आहे, आमची तुम्हाला विनंती आहे, एक शेवटचं वकल आहे,
आम्हाला लई त्रास आहे.
नाही, ते बराबर आहे साहेब.
त्यांनाही खूप लांबून यायचे.
ते म्हणजे काय, याला तिरंगा जास्ती, गुलाबी जास्ती म्हणून
ऐका, आज तुमचा थोडाफार जर लॉस झाला तर उद्या भरून काढू.
ही ही माल जास्ती.
आज तुमचा लॉस झाला तर उद्या भरून काढू. थोडे पैसे वाढवा अशी विनंती आहे. थोडे बढावा यार, प्लीज जरा बढाव, वाढवा जरा.
हो साहेब.
परवा मंत्री आले तेव्हा 1400 रुपयाने गेले.
हा, ते बरोबर आहे. 1400 गेले होते ते बरोबर आहे.
5-50 रुपये वाढवा अशी विनंती. उद्या आपण कव्हर करू. घेऊन टाका, चला.
हा, घेतली.
काय भाव घेतले?
तुम्ही जसे जसे म्हणते तसे.
800 रुपयांनी घेऊन टाका, चला.
हा,
हो चला दादा, 800 रुपयांनी विक्री झालेली आहे.
धन्यवाद.
त्यांना पावती द्या 800 रुपयांनी. परत मी गेल्यावर तुम्ही कारण 700 रुपयाची पावती द्या.
भाव तिकडे भाव तिकडे कॅमेरा.
सही सही सही, सुनो, जो हुआ है हुआ है.
नहीं, वो ठीक है आपका, लेकिन उधर जाने के बाद वो क्या बोले शेतकरी की घर घर घालते माल खराब, माल खराब,
कटकट आहे पा, माल खराब असेल तर बाजार कमी होईल.
खराब नाही निघणार.
माल खराब.
माल खराब असेल तर बाजारभाव कमी होईल.
तिरंगा थोडाफार निघू शकतो, थोडंफार मीडियम निघू शकतो, पण
तिरंगा मग आहे.
ऐका ऐका ऐका, तुम्ही पाहून घ्या.
किडका बिडका नाही निघणार.
मी पाहिले सगळे म्हणून 7.5 रुपये लावले.
ऐका ऐका, आता 8 रुपयांनी भाव ठरलेला आहे.
तिरंगा गुलाबी सगळे मिक्स आहे.
तुम्हाला विनंती अशी आहे, थोडाफार खराब निघाल तर सॉर्टिंग करा. पण आता हा मग तर ठीक आहे, आता आता किरकिर नको दादा.
खराब नाही निघणार, खराब किडका नाही निघणार अजिबात. मीडियम बिडियम निघणार थोडंफार.
व्यापारी साहेब विनंती आहे, आता आता किरकिर नको.
हे माल दाखवा. नाही, किरकिरी नाही.
हा, उद्या आपण उद्या कव्हर करू बाकीचं काय असेल ते. उद्या आपण बाकीचं काय असेल ते कव्हर करू.
ते माल 800 नाही जाणार साहेब, आपल्याकडे नाही चालणार.
हे बघा, हे असं असं बोलून उपयोग नाही हो.
7.5 रुपये असेल तर मी तुम्हाला चिठ्ठी टाकतो.
चला 775 करा आता, 775 करा. चला जाऊ द्या, चला 775 करा.
वाणी साहेबांच्या विनंतीला मान दिला.
चला आता 775 करा, 775 रुपयांनी घ्या, जाऊ द्या. आता त्यांना त्रास देऊ नका. चिठ्ठी 775ची बनवा.
60ची बनवत
नाही नाही, 775ची बनवा. 775 प्लीज.
आहे का नाही का?
नाही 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 नाही, तुम्ही 800 घेतले होते. सुनो, सही बात है, सही बात करो. तुम्ही 800 घेतले होते, 775 करा प्लीज प्लीज प्लीज. उसमें जरा चेंज करो.
आहे का हो? नाही.
साहेब, आमची विनंती आहे तुम्हाला, उद्या आपण कव्हर करू. तुम्ही नाही नाही नाही, ऐका ना, 25 रुपये वाढवा.
वाढवा, शेतकऱ्याचा दुवा मिळेल. एक दिवस वाढवा, आमची विनंती, वाढवा.
आम्ही आम्हाला टाइम झाला आज.
हो, ते बिचारे खूप लांबून आलेत, शेतकऱ्यांचा तळतळ नको, आपल्याला दुवा घ्यायचा आहे. आजचा दिवस तुमचा खूप चांगला जाईल. या शेतकऱ्यांनी केलेलं पुण्य तुम्हाला लागेल 25 रुपये वाढवून दिल्याबद्दल. तुम्ही कुठून आलेले आहात? मुंबईला. तुमचं कल्याण हो. आता तुम्ही काय सांगाल, आता बाजारभाव अशा प्रकारे तसा चांगलाही मिळतोय, नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही, काय थोडा टाइम झाल्यामुळं, थोडंसं मार्केट हे झालं.
थोडासा टाइम झालेला आहे, थोडं लवकर या आणि काळजी घ्या.
हा, नाही लवकर आले होते, पण आता दोन वकला असल्यामुळं मग आता एक वकालाला जरा टाइम लागला ना, ते मोरेवाल्याला खाली करायला.
ठीक आहे, सावकाश पोहोचा.
860 रुपयाने गेले, 880 रुपयाने वकाल गेले ते.
ठीक, कुठली व्हरायटी होती?
ते नाही, हीच होती ना? नाही, ही अरे मग.
मेघदूत का आर्यमान साहू? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला 900 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. प्रामुख्याने आर्यमान आणि मेघदूत या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान व्यक्त केले जाते. शेतकरी सुद्धा समाधान व्यक्त करतोय, परंतु व्यापाऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळत असताना बाजारभाव ठरवल्यावर नंतर बाजारभाव वेगळा होऊ नये अशी अपेक्षा असते. भाऊ नमस्कार. आज 11 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला? आपण सुरुवात करूया मेघदूत पासून.
ओके, मेघदूतचे बाजार आहेत आज 950 रुपयापर्यंत, 1000 रुपये एखादा अर्ध वक्कल.
आर्यमान,
आर्यमान विकले तर 800 पासून ते 950 पर्यंत.
साऊ
साऊ नाही बघितलं मी.
62 42,
62 42 500 600 रुपये.
बाजार कमी जास्त होतात, काय त्याचं कारण?
आता कसं आहे, बाहेरचे माल चालू झालेत, नाशिक, इकडे हिवरगाव वगैरे हे माल बाहेरचे चालू झाल्यामुळे थोडेसे बाजारात थोडेसे रिवर्स आहेत.
आता शेतकरी काही तक्रार अशी करतात की उन्हाळा आहे आणि माल खूप सॉर्टिंग करून आणतो, तरी देखील बाजारभाव ठरवल्यानंतर माल खाली करायला गेलो बाजारभाव वेगळा देतात, थोडीशी नाराजी व्यक्त करतात.
ते काय होतं, माल जशी मोंड्याची जाळी शेतकऱ्यांनी दाखवली तशी जाळी निघाल्यानंतर बाजार कधीच कमी नाही होणार त्यांची. आहे तसा माल निघाल्यानंतर त्याला काय अडचण येत नाही मालाला.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
माल शॉर्टिंग करून आणा, जसा माल मोंड्याची जाळी दाखवतील तसा माल निघाला पाहिजे, एवढंच आव्हान.
भाऊ नमस्कार. नारायणगावला तुम्ही टोमॅटो विक्रीला घेऊन आलात. बाजारभाव सध्या मिळते एक 900च्या आसपास, साधारण म्हणजे 700 ते 900. मार्केट कमिटीला काय सूचना आहे? काही शेतकऱ्यांची तक्रार अशी असते की व्यापारी बाजारभाव एक ठरवतात आणि नंतर माल खाली करायला गेलं की किरकिर करतात, टोमॅटो चांगली नाही, प्रतवारी योग्य नाही असं म्हणतायत. व्यापाऱ्याचं बरोबर का शेतकऱ्यांना काही सूचना कराल?
नाही, आज आम्ही माल दिला होता, इथेच व्यापारी आहेत, पण माल खराब निघाल्यामुळे त्यांनी दोन वकले परत रिटर्न पाठवून दिले.
मग शेतकऱ्याची चूक आहे, मग शेतकऱ्यांना काय आव्हान?
हा, माल बरोबर नव्हते ते. आणि माल चांगला ग्रेडिंग करून आणलं पाहिजे, जसं पाहिजे तसं निघालं पाहिजे,
जसा दाखवतील तसा माल निघाला पाहिजे.
जसं दाखवतात तसा खाली करताना निघाला पाहिजे.
निघाला.
तुमचं नाव काय आणि गाव कुठलं?
विनोद पुंडे, पारुंडे.
धन्यवाद. नमस्कार. आज 11 ऑगस्ट 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज चांगले माल होते 900 रुपयापर्यंत, 500 पासून 900 रुपये होते.
500 ते 900. मेघदूत?
मेघदूत 850 900.
आर्यमान?
आर्यमान 750 पासून 800 पर्यंत.
साऊ?
शाहू बी 700 800 रुपये.
62 42.
ते नाही येतात.
असं नवीन कुठली व्हरायटी?
आता सध्या मेघदूत चांगलं चालू आहे.
मेघदूत. मेघदूतला जास्त मागणी कशामुळे?
ते दोन ते तिसऱ्या दिवसाची मंडी होती बा अशी.
क्वालिटी चांगली असते, चमक चांगली असते.
क्वालिटी चांगली सध्या चमक लांबपर्यंत पोहोचतोय माल. तिसऱ्या दिवसाची मंडी.
आता अनेक वेळेला शेतकरी असं म्हणतात की ज्यावेळेस तुम्ही टोमॅटो खरेदी करता, बाजारभाव एक ठरतो आणि नंतर टोमॅटो खाली करायला गेले की तुम्ही बाजारभाव कमी करता. तुम्ही म्हणजे तुम्ही सिंगल नाही, व्यापारी मंडळी.
सहसा असं होतच नाही. ज्या शेतकऱ्याची निवड नसन त्याचंच असं होतं. सहज सगळे व्यापारी नाही करते. ज्याचा माल निवड व्यवस्थित आहे, प्रतवारी चांगली केली, तिने तिरंगा मीडियम एक नंबर सुपर व्यवस्थित आणले, त्याचं नाही होत. ज्या दाखवता येत आणि आतमध्ये
म्हणजे शेतकरी मोंढा चांगला लावतो आणि खाली खराब असेल तर बाजार थोडा कमी होतो.
हा वरती खराब असेल कमी होतो. हा, ही शेतकरी बांधवांची चुकी आहे.
शेतकरी बांधवांना काय आव्हान आहे?
शेतकरी बांधवांनी एवढं जे दाखवले तसाच माल व्यापाऱ्याला दिला तर व्यापारी काही तकलीफ देत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.